नमस्कार मित्रांनो, मी सचिन बागुल. आज माझ्या या नवीन पेजवर हॅपी लाईफ टिप्स या पेजवर मी तुमचं स्वागत करतो. मित्रांनो, या पेजच्या माध्यमातून मी तुम्हाला माझ्या आजवरच्या अनुभवातून मिळालेल्या ज्या गोष्टी आहेत, जे अनुभव आहे, जी माहिती आहे त्या आधारावर काही महत्त्वपूर्ण अशा टिप्स देणार आहे, ज्या टिप्स वापरून तुमचं जीवन आनंदमय व सुखकर होईल. मित्रांनो, आजच्या या पहिल्याच व्हिडिओमध्ये मी तुम्हाला श्री महालक्ष्मी पिरॅमिड याविषयी थोडी माहिती देणार आहे. मित्रांनो, आपल्या सर्वांच्या जीवनामध्ये आर्थिक स्थैर्य व आर्थिक उन्नती खूप महत्त्वाची आहे. श्री महालक्ष्मी पिरॅमिड हे आपल्या या गोष्टीसाठी, या इच्छेसाठी खूप लाभदायक असं पिरॅमिड आहे. या पिरॅमिडमध्ये वरती श्रीयंत्र आहे, त्या खालोखाल पायराईट क्रिस्टल त्याचा चुरा आहे, गुंजा आहेत, कवडी आहेत, रुद्राक्ष आहे व गोमती चक्र आहे. मित्रांनो, एकंदरीत हे सर्व घटक जर आपण नीट पाहिले तर हे सर्व घटक अत्यंत शुभ असे आहेत, जे आपल्याला सकारात्मक ऊर्जा देतात व नकारात्मक ऊर्जेपासून आपलं संरक्षण करतात. त्याचबरोबर हे सर्व घटक लक्ष्मी मातेचंही प्रतीक आहेत. म्हणजे एकंदरीत या सर्व घटकांच्या पूजनाने आपल्या घरामध्ये लक्ष्मीचं स्थैर्य मिळण्यामध्ये नक्कीच मदत होते. व याचा जर तुम्ही आकार बघाल तर हे सर्व घटक पिरॅमिडच्या आकारामध्ये एका पिरॅमिडमध्ये स्थिर केलेले आहेत. पिरॅमिड हा एक आकार असा आहे जो स्थैर्याचं प्रतीक आहे. म्हणजे एकंदरीत याचा जर विचार केला तर श्री महालक्ष्मी पिरॅमिड हे तुमच्या घरामध्ये व तुमच्या दुकानामध्ये, ऑफिसमध्ये सर्वत्र आर्थिक स्थैर्य देण्यासाठी अत्यंत लाभदायक असं पिरॅमिड आहे. त्याचसोबत हे तुमच्या घरातील नकारात्मक गोष्टी दूर करण्यामध्येही खूप उपयुक्त असं आहे. मित्रांनो, हे पिरॅमिड तुमच्या घरामध्ये उत्तर ते पूर्व या दिशेमध्ये तुम्ही ठेवू शकतात. ठेवताना याचं पावित्र्य राखलं जाईल याची खबरदारी नक्कीच घ्या.
आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करा व तुमच्या घरासाठी, दुकानासाठी श्री महालक्ष्मी पिरॅमिड ऑर्डर करा. पहिल्या दहा ग्राहकांसाठी यासोबत वास्तू मार्गदर्शन विनामूल्य दिलं जाईल. आजच दिलेल्या नंबरवर संपर्क करा व तुमच्या घरासाठी श्री महालक्ष्मी पिरॅमिड ऑर्डर करा.